नमस्कार मंडळी सगळ्यात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ तर मंडळी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शिवपूजेचे महत्त्व आणि विधी एक पूजेचा क्रम आणि त्याचे लाभ भगवान शंकरांच्या पूजेमध्ये बेलपत्र आणि पाणी अर्पण करण्याचे दोन वेगळे क्रम आहेत ज्यांचे फळही भिन्न आहे रोगमुक्तीसाठी जर तुम्हाला एखाद्या आजारातून मुक्त व्हायचे असेल तर आधी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे आणि त्यानंतर पाणी व्हावे कार्यसिद्धीसाठी तुमची एखादी इच्छा पूर्ण करायची असेल किंवा आनंदासाठी पूजा करायची असेल तर आधी पाणी वाहावे आणि त्यानंतर बेलपत्र अर्पण करावे दोन म्हणजे एक लोटा पाणी अर्पण करण्याचे फायदे दररोज घरातून एक तांब्या पाणी घेऊन जाऊन महादेवाला अर्पण केल्याने तीन मुख्य दोष समाप्त होतात एक वास्तुदोष स्वयंपाक घरातील पाण्याचा वापर केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात दोन पितृदोष घरातील पाण्याचा माठ किंवा रांजण हे पितरांचे स्थान मानले जाते तिथून पाणी नेऊन अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि तिसरा दोष म्हणजे कालसर्पदोष दररोज शिवलिंगाला पाणी अर्पण केल्याने पत्रिकेतील कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो ती महादेवाला अर्पण केलेले पाणी कधीही तुळशीमध्ये टाकू नका ते घरातील इतर कोणत्याही झाडाला किंवा रोपाला अर्पण करा तीन दुग्धाभिषेकाचे महत्व काही भक्तांना प्रश्न पडतो की दूध फक्त शिवलिंगावर अर्पण करावे की संपूर्ण शिव परिवारावर म्हणजे गणेश कार्तिकीय पार्वती शिवपुराणानुसार शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने ते संपूर्ण शिवपरिवाराला आणि तेहतीस ते कोटी देवांना आपोआप पोहोचते त्यामुळे वेगळे अर्पण करण्याची आवश्यकता नाही चार बेलपत्र अर्पण करण्याची योग्य पद्धत बेलपत्र अर्पण करताना त्यातील मधल्या पानाला अंगठ्याने पकडून मगच ते शिवलिंगावर समर्पित करावे एक बेलपत्राचे शास्त्र आणि अर्पण करण्याची पद्धत बेलपत्र हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे पण ते अर्पण करण्याचे काही नियम आहेत शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना पानांची स्थिती कशी असावी याबद्दल शिवपुराणात सांगितलेली सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे बेलपत्राचे स्वरूप अखंडता तुटलेले नसावे बेलपत्र अर्पण करताना ते कुठेही फाटलेले किंवा छिद्र असलेले नसावे ते पूर्णपणे अखंड असावे छिद्र असलेले पान अर्पण केल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही असे मानले जाते देठ तोडणे पानांच्या खाली जो जाड गाठीसारखा भाग असतो ज्याला डोट म्हणतो आपण तो काढून टाकून मगच पान अर्पण करावे दोन चक्र आणि वज्र नसावे चक्र बेलपत्राच्या पानावर कधी कधी पांढरे डाग असतात किंवा कीड लागल्यामुळे गोल खुना असतात त्याला चक्र म्हणतात वज्र पानांचा देठ जो खूप कडक किंवा खडबडीत असतो त्याला वज्र म्हणतात अर्पण करण्यापूर्वी पान नीट तपासावे ज्या पानावर चक्र किंवा वज्र असते ते पान पूजेत निषिद्ध मानले जाते तीन पानांची संख्या आणि रचना तीन पाने बेलपत्र नेहमी तीन पानांचेच असावे त्रिदल ही तीन पाने सत्व रज आणि तमगुणांचे किंवा ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते कोमल पाने पाने खूप जुनी किंवा वाळलेली नसावीत ती ताजी आणि कोमल असावीत चार अर्पण करण्याची बाजू पालथे पान खालची बाजू बेलपत्राची वरची बाजू गुळगुळीत असते आणि खालची बाजू थोडी खडबडीत म्हणजे शिरा असलेली असते योग्य पद्धत शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना नेहमी गुळगुळीत बाजू शिवलिंगाला स्पर्श करेल अशा पद्धतीने म्हणजे पान पालथे व्हावे अंगठा आणि मधल्या बोटाने मधले पान पकडून ते अर्पण करावे पाच बेलपत्र शिळे नसते जर तुम्हाला ताजी पाणी मिळाली नाहीत तर शिवपुराणानुसार शिवलिंगावर आधीची अर्पण केलेली पाने काढून ती स्वच्छ पाण्याने धुवून तुम्ही ती पुन्हा अर्पण करू शकता बेलपत्र कधीही अपवित्र किंवा शिळे होत नाही सहा पाने कधी तोडू नयेत शास्त्रानुसार काही विशिष्ट दिवशी बेलपत्राची पाने झाडावरून तोडू नये चतुर्थी अष्टमी नवमी चतुर्दशी आणि अमावस्या हो संक्रांतीच्या दिवशी आणि सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना देठाची दिशा नेमकी कुठे असावी यावर तुमच्या पूजेचे फळ अवलंबून असते शिवपुराणाच्या आधारे सांगितलेली ही माहिती अत्यंत महत्वाची आहे साधारण पूजा आणि इच्छापूर्तीसाठी म्हणजे कामनेसाठी जेव्हा तुम्ही तुमच्या मनातील एखादी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून महादेवाला बेलपत्र अर्पण करता दिशेचा नियम बेलपत्राचे डेट तुमच्या विरुद्ध दिशेला म्हणजेच जलाधारीच्या दिशेला जिथून पाणी खाली पडते असावे पानाचे टोक बेलपत्राच्या मधल्या पानाचे टोक हे तुमच्याकडे असावे फायदा यामुळे मनातील इच्छा लवकर पूर्ण होते असे मानले जाते दोन रोगमुक्ती किंवा आजारपण दूर करण्यासाठी जर घरातील कोणी खूप व्यक्ती आजारी असेल किंवा आरोग्यासाठी पूजा करत असाल दिशेचा नियम बेलपत्राचे देठ तुमच्याकडे असावे पानाचे टोक बेलपत्राच्या पानाचे टोक तुमच्या विरुद्ध दिशेला म्हणजे जलाधारीच्या दिशेला असावे विधी असे बेलपत्र अर्पण करून त्यावर पाण्याचा अभिषेक करावा आणि ते पाणी चरणामृत म्हणून आजारी व्यक्तीला द्यावे तीन अशोक सुंदरीच्या स्थानावर अर्पण करताना जलाधारेच्या मध्यभागी असलेली जाड रेषा म्हणजे अशोक सुंदरीचे स्थान तिथे बेलपत्र वाहताना दिशेचा नियम बेलपत्राचे देठ शिवलिंगेच्या दिशेला असावे पानाचे टोक पानाचे टोक जलाधारीच्या पाणी जिथून खाली पडते दिशेला असावे फायदा हे विशेषतः मुलांच्या लग्नातील अडथळे किंवा नोकरीतील समस्या दूर करण्यासाठी केले जाते शिवलिंगाच्या जलाधारीमध्ये अशोक सुंदरी हे स्थान अत्यंत महत्वाचे मानले जाते शिवपुराण कथांमध्ये या स्थानाचे महत्व सांगितलेले आहे हे स्थान नेमके कुठे आहे आणि तिथे पूजा करण्याचे फायदे काय याची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे एक अशोक सुंदरीचे नेमके स्थान कुठे असते जेव्हा तुम्ही शिवलिंगाकडे पाहता तेव्हा ज्या गोलाकार पात्रावर जलाधारी शिवलिंग विराजमान असते त्यातून पाणी वाहून जाण्यासाठी एक मार्ग म्हणजे पन्हाळी असतो जाटेशा या पाण्याचा मार्ग असलेल्या पन्हाळीच्या अगदी मध्यभागी जी एक उंच किंवा जाड रेषा असते त्याला अशोक सुंदर अशोक सुंदर आणि माता पार्वती अशोक सुंदरीच्या स्थानावर पूजा करण्याचे लाभावर या स्थानावर बेलपत्र किंवा जल अर्पण केल्याने विशेष फळ मिळते विवाहातील अडथळे ज्या मुला मुलींच्या विवाहात अडचणी येत आहेत किंवा लग्न ठरत नाहीये त्यांनी अशोक सुंदरीच्या स्थानावर सात वेळा पाणी अर्पण करावे किंवा बेलपत्र व्हावे मनोरथ पूर्ण होणे एखादी इच्छा खूप दिवसांपासून अपूर्ण असेल तर तिथे बेलपत्र अर्पण करणे लाभदायक ठरते मुलांचे यश मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांच्या बुद्धीसाठी आईने या स्थानावर अभिषेक करणे श्रेष्ठ मानले जाते अर्पण करण्याची पद्धत आणि दिशा अशोक सुंदरीच्या स्थानावर बेलपत्र अर्पण करताना दिशांचा नियम पाळला बेलपत्राची दिशा बेलपत्राचे देत शिवलिंगच्या दिशेला असावे आणि पानाचे टोक अग्रभाग जलाधारीच्या बाहेरच्या दिशेला असावे अर्पण करण्याची बाजू बेलपत्राची गुळगुळीत बाजू खाली अशोक सुंदरीच्या स्थानाला स्पर्श करेल अशी असावी चार शिवपरिवारातील इतर स्थाने एका दृष्टिक्षेपात शिवलिंगाच्या जलाधारीमध्ये संपूर्ण शिवपरिवार सामावलेला असतो डावी बाजू गणपतीचे स्थान उजवी बाजू कार्तिकेचे स्थान मध्य भाग म्हणजे जाड्रेशा अशोक सुंदरचे स्थान गोलाकार भाग शिवलिंगाच्या खाली माता पार्वतीचे हस्तकमळ म्हणजे कटी भाग वर टांगलेला कलश ज्यातून थेंब थेंब पाणी पडते ते महादेवाच्या पाच कन्यांचे जया विशहरा शामलीबारी देव आणि दोतली स्थान तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये ओम शिवाय लिहायला विसरू नका आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ ओम शिवाय